नमस्कार मंडळी, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. चला तर मग आज शेवगाच्या शेंगांच्या सुक्यावाल्या शेवगाच्या शेंगा बनवल्या होत्या. आता बघायला गेलं तर शेवगाच्या शेंगामध्ये खूप सारं प्रोटीन, कॅल्शियम आणि फायबर असतात. म्हणून आपण सांबर, कधी शेवगाच्या शेंगांची रस्सा भाजी किंवा सुक्यावाल्या किंवा सूप आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बनवतो. आता तुम्ही म्हणणार शेवगाच्या शेंगा आधीच इतक्या बारीक असणार, जर त्याला मधून परत काप दिला तर पूर्ण सारणच बाहेर येईल. मग त्यासाठी चला तर मग आता रेसिपी बघूया. तर मी इथे शेवगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या मी साफ करून घेतले. साफ करून झाल्यावरती पाहिजे त्या एकसारख्या साईजमध्ये कापून घ्यायच्या आहे. तुम्हाला लागतील तुम्ही त्या तेवढ्या शेंगा इथे घेऊ शकतात. आणि हे बघा, एक हलक्या हाताने चाकूच्या पुढच्या टोकाने किंवा तुम्ही पोहे खायचा चम्मच असतो ना, तुम्ही त्याच्याने पण असं त्याला मध्ये आपण वांग्यांना जसं सारणसाठी तयार करतो ना, इथे फक्त एकच त्याला अशी चीर द्यायची आणि एकदम अलगद हाताने द्यायची. असं जोरात जर करायला गेलं ना, हे बघा त्याचे एक डायरेक्टली दोन भाग होतात, म्हणून आपलं सारण एकदम बाहेर पडतं. म्हणून त्याला एकदम अलगद हाताने करायचं आहे. खायला तर इतक्या टेस्टी लागतात, खूपच सुंदर लागतात ते सुक्यावाल्या. आपण रस्सा भाजी तर नेहमीच खातो, पण या सुक्या पण तोंडी लावायला करा तुम्ही, खूप छान आणि पौष्टिक लागतात, तुमच्या तोंडाला चवच येईल. त्यानंतर मी त्या कढाईमध्ये ग्लासभर पाणी टाकलेलं आहे आणि पाणी गरम करून घेते. त्याच्यावरती एखादी प्लेट किंवा एखादी जाळी ठेवायची आहे आणि या शेंगा आपण स्टीम करून घ्यायच्या आहेत. तर जास्त पण स्टीम करायच्या नाहीत, नाहीतर त्या पूर्णपणे शिजतात आणि नरम पडतील, मग आपलं सारण भरायला पण अवघड जाईल. 5 मिनटं मी लो गॅसवरती त्याला स्टीम करून घेतलं होतं आणि जास्त पण शिजवल्या अजिबात नाही आहे. आता शेंगा थंड करून घ्यायच्या आहेत. तर शेंगा थंड होत आहेत तोपर्यंत मग मी ते काय केलेलं आहे, 2 मोठे चमचे इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, लाल मसाला, हळद, थोडे धने पावडर आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एखादा मसाले ते ॲड किंवा तुम्ही ते स्किप पण करू शकतात. सारण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपलं सारण असं छान असं बाइंडिंग त्याला येते, शेंगांच्या बाहेर पण सारण पडत नाही. आता हे तेल सारणमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण ज्या शेंगा स्टीम करून घेतल्या होत्या त्याप्रमाणे हे भरून घ्यायचं आहे. आपण जसं वांगे किंवा भरली वांग्यांना बनवतो ना, त्याचप्रमाणे याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि ते पण एकदम हलक्या हाताने खोलायचं आहे, नाहीतर ती पूर्ण शेंग तुटून जाईल. इथं अर्ध्या शेंगांची तर स्टीम करून घेतल्या होत्या आणि बाकीच्या शेंगा खालचीच कढईच्या पाण्यामध्ये उकळवून घेतल्या होत्या, कारण मला त्याची रस्सा भाजी बनवायची होती. या तोंडी लावायला तर खूपच सुंदर आणि चवीला छान लागतात. जर तुम्हाला या शेंगांमध्ये थोडंसं रस्सा म्हणजे पाहिजे असेल किंवा थोडी पातळ पाहिजे असेल तर तुम्ही इथे एखाद चमचा इथे तुम्ही इथे नारळाचं दूध पण घालू शकतात, त्यामुळे पण एकदम छान अशी भाजी तयार होते रस्सावाली. फक्त करायचं काय, अशा प्रकारच्या शेंगा भरून झाल्या की पॅनमध्ये तेल गरम करून या शेंगा फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि वरून एक कपभर दूध टाकून द्यायचे. खूप छान अशी शेंगांची भाजी तयार होते.
नंतर मग मी काय केलं, पॅनमध्ये तेल गरम करून जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली, थोडा कढीपत्ता टाकून घेतल्या आणि आपण तयार करून घेतलेलं शेंगांचं सारण आणि शेंगा टाकून घेतल्या. शेंगा चांगल्या भाजल्या गेल्या की आपल्याला जे उरलेलं सारण असतं ना ते पण टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं मूठभर हा पाण्याचा शिमका मारायचा आहे, म्हणजे आपल्या शेंगा कोरड्या पडणार नाही आणि खाली जळणारही नाही. शेंगा फ्राय करून झाल्या की मस्त असं त्याला कुरकुरीत वास यायला लागला की काढून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकून मस्त अशा शेंगा खायला घ्यायच्या आहेत. खायला पण खूप टेस्टी लागतात, तुम्ही करून बघा, खूप छान लागतील तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा आणि कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Bye bye, enjoy.